सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर परिसरामध्ये आठ नोव्हेंबर रोजी सकाळी दोन मोटरसायकलचा समोरासमोर अपघात होऊन या घटनेमध्ये आदित्य बर्डे हा पंधरा वर्षीय मुलगा मयत झालाय, तर दोन जण गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. शेखर किशोर माळी हा तरुण आठ नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहाच्या दरम्यान त्याच्या मोटरसायकलीवरती राहुरीकडनं बारागाव नांदूरकडे जात होता. त्यावेळी त्याच्या मोटरसायकलीवरती आदित्य बर्डे हा मागे बसलेला होता. बारागाव नांदूर गावठाण हावरी ओढा इथे शेखर माळी यांच्या मोटरसायकलची तसेच समोरून येणारा सोमनाथ नामदेव शिंदे यांच्या मोटरसायकलची समोरासमोर धडक झाली. परिसरामधील नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी हजर राहून अपघातामध्ये जखमी झालेल्या तीनही मुलांना रुग्णालयामध्ये हलवलं. यावेळी आदित्य शशिकांत बर्डे हा मुलगा रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना मयत झालाय. तसेच शेखर किशोर माळी आणि सोमनाथ नामदेव शिंदे हे दोघे तरुण गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहे. यावेळी रुग्णवाहिका चालक बाळासाहेब वराळे यांनी मदतकार्य केलं. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक अंबादास गीते यांनी घटनेचा पंचनामा केला. तर वैद्यकीय अधिकारी प्रवीण क्षीरसागर यांनी मयत आदित्य बर्डे याच्या मृतदेहाचे सर्व शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिलाय. मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.